नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही 2025 साठी जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. आता 7 तारखेपर्यंत नीट ॲप्लिकेशन भरण्यासाठी मुदत दिलेली होती NTA कडून, तर 7 तारखेनंतर बरेच विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा भरण्याचे बाकी आहे. ओके, प्रत्येकालाच असं वाटत होतं, जे रिपीटर विद्यार्थी आहेत, जे फ्रेशर आहेत, की दरवर्षी आम्हाला सुद्धा एक होप्स होता की दरवर्षी सुद्धा एक 4 ते 5 दिवस, एक 10 दिवस मुदत ही वाढ होत असते, म्हणजे डेट ही इन्क्रीज होत असते, त्यानुसार नीट ॲप्लिकेशन भरायला मुदत मिळत असते. ओके, पण मग यामध्ये काय आहे की ज्या विद्यार्थ्यांनी भरले त्यांनी भरले आहेत ॲप्लिकेशन फॉर्म, पण ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरले पण प्रत्येक विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असेल, मोबाईल नंबर असेल किंवा तुमचा स्पेलिंग मिस्टेक असेल इत्यादी, ज्या काही ॲड्रेस असेल, सेंटर असेल, तुमचं एक्झाम सेंटर असेल, ह्या काही गोष्टी असतील तर या गोष्टीमध्ये करेक्शन करण्यासाठी एक 9 ते 11 तारखेपर्यंत NTA हे एक मुदत म्हणजे तुम्हाला एक वेळ दिलेला आहे. ओके, तर जी आता यामध्ये काय गरजेचं काय असेल की तुमचा एक मोबाईल नंबर असेल, बरोबर आहे, आणि ईमेल असेल, ह्या गोष्टी तर चेंज होणारच नाही. ह्या गोष्टी सोडून दुसऱ्या सर्व गोष्टी चेंज होतील. जसं तुमचं कॅटेगरी असेल, आता 99% विद्यार्थ्यांचा जे कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, ओके, जे कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, पण अशा विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की ओपन, त्यांच्याकडून ओपन कॅटेगरी झालेला आहे किंवा एक ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, पण SC ST OBC जेव्हा झालं तेव्हा सर्व ओके केले त्यांनी, सबमिट फॉर्म झाला, त्यानंतर मग त्यांना काही करता येत नव्हतं किंवा कॅटेगरीमध्ये काही कॅटेगरीच्या वेळेस सर्टिफिकेट दुसरं अपलोड झालं, ह्या काही गोष्टी आहेत. फक्त याच्यात महत्त्वाचं जास्त काय आहे, कॅटेगरी. ओके, एक्झाम सेंटर आहे, एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला जरी दुसऱ्या, ठीक आहे, तुमची सिटी सोडून दुसऱ्या सेंटरला जरी तुम्ही गेलात तरी सुद्धा तुमचं त्यामध्ये एवढा काही मोठा इश्यू नाहीये. पण एका चुकीमुळं जर कॅटेगरीमध्ये बदल होत असेल तर तुम्हाला कमी स्कोर, कॅटेगरीमधले विद्यार्थी असतील, SC ST OBC जे असतील, जे कॅटेगरीमधले विद्यार्थी, तर त्यांना जो कॅटेगरी बेनिफिट मिळायचा तो मिळणार नाही. कारण असं मागच्या वर्षी सुद्धा मॅक्झिमम विद्यार्थ्यांना असा प्रश्न झालेला आहे आणि यामध्ये तुमचं मोठं नुकसान हे पुढे ॲडमिशनला होऊ शकते, तुमचं ॲडमिशन सुद्धा रद्द होऊ शकते. अशा काही गोष्टी असतील, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी याच्यावर जास्त लक्ष द्या. मेन म्हणजे मस्ट इम्पॉर्टंट आहे तुमचं कॅटेगरी. तर जर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत करेक्शन केलं नसेल तर करेक्शन करून घ्या. आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे, सर आम्ही रिपीटर आहोत, आमच्यात काही करेक्शन नाही आहे, पण एखाद्या वेळेस तुमच्याकडून चुकीमुळं, मिस्टेकमुळे, एखादं स्पेलिंग मिस्टेक म्हणा, काहीही एक होऊ शकते. तुमचं जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे हे ॲप्लिकेशन फॉर्म एक वेळेस तुमचा ओपन करा आणि त्यामध्ये काय काय मिस्टेक आहे का सर्व एक वेळेस हाताळा, सर्व चेक करा आणि त्यामुळे नंतर तो एक वेळेस सबमिट करून हे करा. जर करेक्शन करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता NTAच्या वेबसाईटवर जाऊन. जरी आमच्या थ्रू जरी तुम्हाला करेक्शन करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, त्या नंबरवर कॉल करा, आमच्या स्टाफशी संपर्क करा आणि आम्ही तुमचं करेक्शन जे काय असेल ते करून देऊ. आणि ज्या विद्यार्थ्यांना 2025 साठी काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, फॉर्म भरण्यापासून ऍडमिशन होण्यापर्यंत, ज्यामध्ये आम्ही डोनेशन हे लागू देत नाही, कारण की डोनेशन हे गव्हर्नमेंटनुसार सर्व बंदच केलेलं आहे. त्यानुसार कमीत कमी खर्चामध्ये तुमचं ऍडमिशन कसं होईल यावर आम्ही लक्ष देतो आणि कमीत कमी फीमध्ये तुमचं हे ऍडमिशन हे मार्गी लावत असतो. जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.